आला का? चल का?
हे बघा, मायलेकर कशी रानात चाललेली आहेत बघा, हसत खेळत.
चल दी.
आता मंगेश चालला आहे आईला सोडवायला रानात. Now this is working time.
तर झालंय आपलं आता कुठे टाकून ह्यांना आता खात्यात इथं. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचे आता 11 वाजलेत. मी चाललोय आता विहिरीव. आता मोटर चालू करायची आणि काल आपलं फवारलेलं कांदा आपल्याला भिजवायच्यात आहेत, त्याच्यामुळे म्हणलं आता 11 वाजता लाईट येते, मग तेवढं भिजवून काढलं म्हणजे आपलं कांदा. आता आलोय आपण विहिरीवर इथं. आता विहिरीचं पाणी किती खाली गेले बघा. आता करू आपण मोटर चालू. काय नाही, अशी फ्यूज आहे तर बसवलं डायरेक्ट चालू होते. मोटर केली चालू आता आपण. आता विहिरीचं पाणी किती निवळ आहे बघा तुम्ही, किती स्वच्छ आहे, डायरेक्ट तळ दिसतो विहिरीचं. कारण आता इथून पुढं झऱ्याचंच पाणी असतं खालचं. चला आता आपण कांदा भिजून घेऊ. आता आता जोडलाय पाईप इथं. आता ही खोर आपलं. आता जाऊ कडकडन इकडून. तर तुरी इथं, तुरीच्या पलीकडे इथलं आपल्याला कांदा भिजवायचा ते. तर थोडी ज्वारी केलेली आहे आपण पेरलेली, आणि ज्वारीच्या खाली कांदा येत आपलं. कांदा भिजवायचा आपल्याला. बघा आता ज्वारी आपली आता कंबराला लागते आपल्या. मस्त आली ज्वारी.
कांदा काल फवारलाय आपण आता, त्याच्यामुळं आता भिजवला की मस्तपैकी त्याला आता मोठा होणार आकार येणार कांद्याला. त्याच्यामुळं आता 11 आता लाईट चालू होती, आली तर आता संध्याकाळपर्यंत लाईट असते आपल्याला 8 वाजेपर्यंत. घेऊ आता आपण कांदा भिजून. तर झाली मोटर चालू, आलंय पाणी आता. आता आपल्याला दारी धरायचे फक्त. आता पाणी जातंय तिकडे साऱ्या, तवर आपण इथं आंब्याखाली बसू. तर चालू आहे मित्रांनो आता भिजवायचं कांदा. दिसतंय का पाणी चालू आहे इथं. आणि हे अशा मापात आलेला आहे आपला कांदा आता. आता नाही एक पाणी दिलं की काढा येतोय आता बरोबर हे कांदा. चालू आहे आता, दुपारचे वाजल्यात 2. कांदा बरंच पाणी घेतोय बरं का, कारण काय झालं गेल्या वेळेस पाऊस पडला होता, त्याच्यामुळं आपण काय भिजवलं नव्हतं, त्याच्यामुळं ही रान सगळं बघा कसं बघाळलंय, फुटलंय रान सारं, त्यामुळे लय पाणी घेते. का असा झालाय कांदा आपला बघून बघून. पक्ष्यांचा आवाज चालू आहे आता, दिवस मावळून गेलाय त्याच्यामुळं चालले ते आपापल्या घरी आता. आलंय आरसाट्यात भरणं आता, काय नाही अडचण, आज नाही राहत. आणि आज जरी नाही झालं तरी आपली बारी नाही आता उद्यापासून, आजच काय असेल ते. दिवस मावळलेला आहे, पक्षी आपापल्या घरी चाललेले आहेत. बघा किती उंच उंच थवा आहे पक्ष्यांचा, चागळावानी पक्षी इथं, उंचच्या उंच थवा होता लय. झाला आपला आता एंड झाला.
किती राहिलंय रे अजून?
हा.
किती राहिलंय अजून भिजवायचं?
झालं आता एवढंच एक दार शेवटचं. ए, त्या कडाच्या साऱ्यात ना आलंय ना पाणी? आलंय ना? ती कडाचा सारा भिजत नाही एक असं. तर उभं सार आहेत ना, त्याच्यामुळं इथं खाली एक आडवा सारा आहे असा. हे दिसतोय का उभा? आणि हे सगळं उभं सार आहे तिथनं वर, त्याच्यामुळं खाली हे एकच उभा सारा आहे असं. तर आलोय आता मोटर बंद करायला. केली बंद आता मोटर. चला आता घरी. येळ ना येळ गेला माझा वावरात आज इकडं भिजवायला. चला आता मस्तपैकी फ्रेश होऊ घरी जाऊन. दर रड नको आता, दर दर. कुठल्या कुठल्या कलरचे आवडत आहेत बघ, बघ ना. हो, पिंक कलर तुझ्या आवडीचा आहे काय रे? हो, बघ बरं पटकून.
ह्याचे कलर कुठला आहे ते बघून दे.
बघ बरं.
कलर सांगायचे.
बघ पटकुनी खाणार, मग मी हे करेन मग. पटकुनी उचल टपा टपा. कोंबड्याने उचलल्याने उचल, मी खाईन ना मग. उचल उचल, टपा टपा खा. जा. आता रडायचं ना?
नाकडात घालतात.
हं? काय म्हण? तर मित्रांनो, आज आमच्यात स्पेशल दम बिर्याणी केलेली आहे. या तुम्ही पण जेवण करायला. मस्तपैकी बिर्याणीचा बेत आहे. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.